Bailgada म्हणजे ताकद, परंपरा आणि शान. हीच परंपरा रीलच्या माध्यमातून सर्वांच्या पुढे आणणारी akanksha mule आज आपण हिला भेटणार आहोत. तर चला पाहूयात सविस्तर.
दिवस हा प्रत्येकाचा येत असतो, कोणताच नंदी संपत नसतो, तो आराम करत असतो आणि तो आराम करत असताना बैलगाडा मालकाला संयम हा खूप महत्वाचा असतो.
नमस्कार, तुमची थोडक्यात ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव आकांक्षा सचिन मुळे, राहणार मांजरवाडी.
रील बनवायचं कसं सुचलं तुम्हाला सुरुवातीला?
रील्स बनवायचं असं सुचलं म्हणजे अगोदर घरी बैल होतीच आणि एक संस्कृती जपण्याचा प्रयत्न करता येईल म्हणून एक बैलगाडाचा कंटेंट मी निवडला आणि तिथून पुढं बाकीची मुलं व्हिडिओ बनवत होते, मुली वगैरे बनवत नव्हत्या व्हिडिओ, पण असं कुठेतरी वाटलं की आपण पण बनवावं, तेव्हापासून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली.
आता पहिली रील कुठं बनवली आणि व्हायरल कसे झाले?
सगळ्यात पहिली व्हिडिओ मी चोंबूच्या घाटावर बनवली होती, ती चांगली व्हायरल झाली. त्याच्यानंतर बैलासोबत राहुल सेठ हांडे यांच्या देवा बैलासोबत मी पहिली व्हिडिओ बनवली बैलासोबत आणि ती खूप व्हायरल गेली. तेव्हापासून मी बैलांचा व्हिडिओ बनवायला म्हणजे जास्त आवडीने बनवायला लागले मी त्या व्हिडिओ.
इंस्टाग्रामच्या आधी व्हिडिओ बनवत होते का तुम्ही इंस्टाग्राम यायच्या आधी?
नाही नाही, इंस्टाग्राम तर म्हणजे त्याच्यानंतरच मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. जसे बाकीच्यांचे मुलं वगैरे बनवत होती ना, मग तेच बघून काहीतरी करून मी बनवायला सुरुवात केली.
तुमच्याकडे आता घरी बैल आहेत का?
हो, आता 3 बैल आहेत घरी आणि म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेलेच वारसा आहे आमच्याकडं आणि आता सध्या 3 बैल आहेत घरी.
ते बैलांचं रुटीन कसं असतं तुमचं सकाळ संध्याकाळ?
बैलांचं रुटीन सकाळी उठल्यावर सकाळी पहिलं बाहेर काढायचं, त्याच्यानंतर त्यांना खुराक वगैरे, दुपारी चारा पाणी वगैरे, संध्याकाळी थोडीशी चालवायला व्यायामासाठी घेऊन जायचं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी परत खुराक वगैरे ठेवून बांधायचे परत आतमध्ये.
खुराकमध्ये काय असतं तुमच्याकडे बैलांना?
खुराकमध्ये बाजरीचा भरडा वगैरे असतो, गव्हाचा भरडा वगैरे आणि बाकीचे जे बाहेरून पेंड वगैरे आणतो तेच.
आता रील व्यतिरिक्त काय करता तुम्ही?
रील्स व्यतिरिक्त असं म्हणजे माझं कॉलेज वगैरे झालेलं आहे आणि प्रमोशनचे वगैरे मी कामं करते, बाकी असं आणि शेतीच घरी असल्यामुळे शेतीच करते.
आता बैलगाडा व्यतिरिक्त तुम्ही इतर व्हिडिओ बनवता का सामाजिक वगैरे असे?
हो, शेतीचा व्हिडिओ बनवते घरी.
शेतीचे?
म्हणजे शेती असल्या कारणाने कंटिन्यू शेतातच आम्ही असतो, शेतातली सगळी कामं मला जमतात, अगदी पाणी भरण्यापासून तर सगळी कामं, आणि त्याच्यामुळेच मग कधी जर शेतात गेलं तर मम्मी वगैरे व्हिडिओ काढते आणि मग तेच अपलोड करते मी शेतीचा व्हिडिओ.
आता घाटामध्ये गेल्याच्या नंतर तुमची एक वेगळी ओळख निर्माण झालेली, लोक ओळखतात, रिस्पॉन्स कसा असतो त्यांच्याकडून तुमचा?
हो. रिस्पॉन्स घाटात गेलं की पहिलं कोणीतरी सगळे फॅन फॉलोअर्स तर भेटतच असतात. त्याच्यानंतर अलाउन्सर कोणतरी वगैरे अलाउन्सरांना जाऊन सांगते की ती आली आहे म्हणून, यात्रा कमिटीचे वगैरे नाव पुकारतात. म्हणजे ते प्राऊड फील होतं की आपण तिथं आलोय, आपलं त्यांनी सन्मान वगैरे करतात घाटावर. त्यामुळे एक ती वेगळीच ओळख निर्माण झाली. आणि बाकीच्यांना जे 100 केला जे सन्मान मान सन्मान भेटतो ना, तो मला सगळा या बैलगाडा क्षेत्रामुळे 10 केलाच भेटलाय. आणि असंच बाकीच्या मुलींनी पण ह्या क्षेत्रात आलं पाहिजे. बाकीच्या ज्या मुली व्हिडिओ बनवतात त्यांच्यापेक्षा म्हणजे अंगप्रदर्शन न करता जो पण काही कंटेंट आहे बैलगाड्याचा त्याच्यामध्ये आपली संस्कृती जपून मी ह्या व्हिडिओ बनवते, त्यामुळे मला मान सन्मान हा भरपूर भेटलेला आहे या क्षेत्रामुळे.
तर व्ह्युअर्सचा रिस्पॉन्स कसा आहे? काही जणांना वाईट कमेंट येतात, काहींना चांगले येतात, कसं कमेंट येतात तुम्हाला?
भरपूर जणांना म्हणजे बाकीच्या पण ज्या मुली व्हिडिओ बनवतात त्या अशा ट्रोलच्या वगैरे व्हिडिओ बनवतात, त्यामुळं त्यांना येतात वाईट कमेंट, पण मला नाही कधी येत. कारण एक असतं ना की जर आपल्याला फेमस व्हायचं तर आपल्या तोंडात साखर ही पाहिजेलच, आणि जर सगळ्यांशी रिस्पेक्टनी बोललं तर नक्कीच आपल्याला सगळे कमेंट चांगलेच करतात. आणि माझ्या व्हिडिओना शक्यतो नाही येत वाईट कमेंट, एखादी अर्धी तर असतेच, कुणाला नसते, पण नाही येत मोस्टली.
आता रील बनवण्याचं तुमचं नियोजन कसं असतं? रोज रील अपलोड करता का घाटावरती गेल्यावरती रील बनवता, कसं असतं?
तसं डेलीच व्हिडिओ मी अपलोड करते, पण घाटावर गेलं की घाटावर व्हिडिओ शूट करते. मग प्रत्येक दिवशीच तर घाट नसतोच, मग बाकीच्या दिवशी मी शेतातल्या वगैरे रील्स अपलोड करते. आणि जे पण असं घरून मी बैलगाड्याचे म्हणजे संयमच्या वगैरे ज्या व्हिडिओ असतात ना त्या व्हिडिओ मी अपलोड करते डेली.
आता तुम्ही रील स्टार आहे थोडक्यात, घरच्यांचा रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला?
घरच्यांचा सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची झाली तर माझी प्रत्येक व्हिडिओ ही माझी मम्मी शूट करते आणि एडिट वगैरे मी करतेच, पण म्हणजे घरचे घरीच बैल असल्या कारणाने मला सगळेच सपोर्ट करतात. प्रत्येक घाटावर वगैरे जायला पण बाबा घेऊन जातात आणि लहानपणी पण आजी सोबत असायची.
तर तुमची सर्वात आवडती बारी कोणती मग थोडक्यात?
मन्याची आणि बलमाची.
आता मन्या तर नाहीये, तर आत्ताची कोणती आहे सध्या?
आता देवा आणि जलवा.
म्हणजे विशेष काय वाटतं तुम्हाला त्याच्यात?
जुकाट त्यांचा एकच नंबर आहे आणि दोघांची स्पीड पण भरपूर चांगले. निलेश काळेंचा जलवा आणि राहुल हांडेंचा देवा एक नंबर जुकाट आहे आणि त्यांनी जुगलबंदी ही टिकून ठेवली पाहिजे खरं तर, कारण त्या म्हणजे त्याचा सेकंड आतूनच बारी येतील त्यांची.
तुमची जो बैलगाडा आहे तो घाटामध्ये झुंपत असताना तुम्ही उपस्थित असता का घाटामध्ये?
हो, दर प्रत्येक घाटात आमची ज्यावेळेस पण बारी असते किंवा असते किंवा नसते, दोन्ही टायमिंगला आम्ही जवळच्या प्रत्येक घाटावर जात असते आणि बाबा वगैरे माझ्यासोबत असतात किंवा नसले तरी पण जवळचे जे पण काही घाट आहेत म्हणजे रांजणी, वळती, खोडद असेल, इकडे वडज वगैरे, वडगाव कांदळी सगळ्या घाटांवर मी जात असते.
आता जी संस्कृती आपली बैलगाडा शर्यतीची, त्याच्यामध्ये बदल व्हावा असा वाटतो का तुम्हाला?
बदल असा, जे पण पॉवरचे इंजेक्शन्स वगैरे जे बैलांना हे करतात ना, देतात, त्याच्यावर थोडंसं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की प्रत्येक बैलाला इंजेक्शन नाही दिलं पाहिजे. जे कमी वयात बैल जातात, आता सध्या टिकत नाहीत, तर त्यांना डोस वगैरे देतात ते, तर ते नाही दिले पाहिजे. प्रत्येकच जण देतो असं काही नाही, पण जे पण देतात त्यांनी नाही दिले पाहिजे. ते ओरिजिनल ते ओरिजिनलच असू द्या, भले ते बारी नाही होऊ द्या, पण आपला बैल पळतोय ह्यातच समाधान मानलं पाहिजे.
पाठीमागे एक व्हिडिओ व्हायरल झाला होता अलाउन्सरचा, तर ती शाळा सोडून घाटामध्ये आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
वडदच्या घाटातला व्हिडिओ होता तो. तर मुलांनी असं नाही केलं पाहिजे. अगोदर शाळा शिक्षण हे महत्वाचं आहे खूप, आणि तुम्ही घाटात येताय, तुम्हाला आवड आहे, सगळं मान्य आहे, पण तरी पण आधी आपलं शिक्षणावर जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला पैसे कमवण्याचा व्यवसाय वगैरे, व्यवसाय धंद्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ते करत असतानाच आपला नाद पण जपला पाहिजे तितकाच.
आता तुझ्यासारखेच काही तरुण आहेत जे ह्या फील्डमध्ये येऊ इच्छित आहेत, त्यांच्यासाठी काय सांग?
तुम्ही नक्कीच या फील्डमध्ये या क्षेत्रात या, तुम्हाला जो पण काय सपोर्ट लागेल तो आम्ही नक्कीच करू. फक्त ट्रोलच्या वगैरे ज्या पण काय व्हिडिओ आहेत त्या तुम्ही नका काढू, का जेणेकरून आपल्याच बैलगाडा क्षेत्राला गालबोट लागेल असे काही व्हिडिओ करू नका. तुम्हाला आम्ही कायम सपोर्टिव्ह आहोत.
बैलगाडा तिचा श्वास आहे, रील्स तिची भाषा. अशाच मुलींकडून ही परंपरा पुढे जात असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन विषयांवरती पुढे भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.